Hey hello guys, welcome back to my YouTube channel. तर गाईज, आज मी चालली आहे एका शूटला, जे की मी इंस्टाग्रामसाठी एक ॲड बनवणार आहे. तर ही आपली कन्सेप्ट आहे आणि सोबत आहे माझ्या ग्लॅमर स्टुडिओचे ओनर चंद्रकांत थोरात. तर आम्ही हे जे पोस्टर आहे ना, ते पूर्ण मार्केटमध्ये लावणार आहे. तर तुम्हाला या व्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे की डिफरंट डिफरंट लोकेशनवर हे पोस्टर आम्ही कसे म्हणजे चिटकवणार आहे आणि काय आपली कन्सेप्ट. तर तुम्ही व्लॉग कंटिन्यू करा आणि नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Stay tune. Advik आला आहे घरी स्कूलमधून. बादू,
इकडे सुरुवाली जोरात.
अगं बाई,
ए अद्विकचा व्हिडिओ फोटो का?
स्टँड स्टँड काढलंय का? तर सगळ्यात आधी आम्ही आलो आहे या शॉपवरती, कारण की आम्हाला घ्यायचं होतं फेविकॉल. चला तर लवकर फेविकॉल घेऊन घेऊ. चिल्लर पैसा आहे का? आहे का? किती? एक फेविकॉल दे ना.
फेविकॉल दो.
ते दे दीपा इकडे. ते
पांच वाला.
हाँ,
पाच वाला ही मिलता है.
पांच वाला भी मिलता क्या? कौन सा है?
और
हाँ ये बस, thank you.
Welcome.
चला ठीक है, फेविकॉल
बरं मिळालं. त्याला फोडा लागते का माहिती इथून फोडून.
5 रुपीज. इसको होल करना पड़ता क्या?
क्या?
होल नहीं ना?
नाही नाही, आहे आहे आहे.
नहीं नहीं,
हाँ हाँ. आम्ही चाललो आहे जलम नाक्यावर गाईज, आणि आमचं असं प्लॅन आहे की जलम नाक्यावर जे चारमिनार आहे ना, सगळ्यात फर्स्ट आपल्याला तिथे चिटकवायचं आहे. तर बघू कसं काय वर्क होणार आहे. ओके,
अरे यार,
काय झालं?
हा गार्ड चिटकू देत नाही वाटते.
विचारून पाहते. इथे बसलेला आहे गार्ड, तर काय माहिती गार्ड आपल्याला चिटकू देणार की नाही. दुसरं लोकेशन पाहायचं मग रेल्वे स्टेशन. तर तिथे सिक्युरिटी गार्ड असल्यामुळे आम्ही थोडंसं प्लॅन चेंज केला. म्हटलं उगीच कोणाला त्रास नको, तर आम्ही चाललोय आता आपल्या खामगावच्या रेल्वे स्टेशनला. तर बघू तिथे कसं काय होणार आहे आपलं पुढचं प्लॅन.
खामगाव पण दिसून झाली.
हा हो, इकडे आपला ग्लॅमर स्टुडिओ.
खामगाव पण दिसून झाली.
तर गाईज, लोकेशन शोधत शोधत आम्ही फायनली बस स्टँड पर्यंत पोहोचलो. तर अजून डिसाईड नाही झालेलं आहे की कुठे करायचं आहे शूट. आता आम्ही आलोय खामगाव रेल्वे स्टेशनला.
पण खामगाव लिहिलेलं दिसते की कुठे?
ते समोरून असेल खामगाव रेल्वे स्टेशन
मला वाटतं ते जुनं जे आहे ना, तिथे जायला कुठे जायचं?
है ना.
हा. मी नाही खामगाव. हे चांगलं आहे.
पोपट हो गया भाई, इधर कुछ भी नहीं है, पोपट हो गया. हा आहे पण इथे हे जुनं आहे का?
चांगलं पाहिजे.
लावायचं कुठे?
भिंतीला.
भिंतीला भिंतीला नाही, पब्लिक प्लेस मध्ये चांगलं वाटतं यार. त्या पोलला लावू का?
बेबी, ते बघ, एवढं तर दिसणार नाही.
हा
इथून स्टार्ट येतो.
चालेल.
हा, मस्त वाटत नाही? खामगाव बी दिसते.
ते नाही तर ते नगरपालिकेच्या तिथे खामगाव आहे समोर.
हे बघ, खामगाव दिसते
चालते.
आहे की नाही? इथून स्टार्ट करू. देख ले.
हो, पकडा.
मी पहिले कॅमेरा
एवढा पॅक करून आणला कॅमेरा.
स्क्रॅचेस पडतात. बरोबर. बहुत माहौल कर रहे थे इंस्टाग्राम पे. काय का माहोल? काय का माहोल? मैं लाइक करता हूँ तुम्हारे स्टोरी. हो क्या? क्या नाम से आता? मेरे नाम से नाम छापरा आता ना था यार. लाइक के आते ना तुमको.
हा,
अमर छापरवाल. तुम्हारा सरनेम नहीं मालूम था ना. अमर स्टूडियो बस इतना मालूम था मेरे को.
अपन कार्यक्रम ले सर. हाँ,
क्या है अभी?
तर ही आपली आहे कन्सेप्ट.
ये लाइक करना.
एक पोस्ट म्हणजे
क्या है?
ये मोहम्मद रफी, किशोरदा, लता मंगेशकर,
एक कागद आहे तो आपण
हाँ,
इसके स्मृति में कार्यक्रम ले रहे अपन.
चिटकवणार आहे इथे आणि असं शूट होणार आहे आपलं.
कौन ले रहा?
ये अपने पोट्टे पहला इनाम 11,000 एक रहेगा जो पार्टी.
तर गाईज, सेकंड एक आम्ही चिटकवला आहे, तिथला व्हिडिओ शूट नाही झाला, पण सेकंड शूटसाठी आम्ही आलेलो आहे आपल्या खामगावच्या बस स्टँडवरती. तर हे आहे आपलं बस स्टँड. तर इथले कन्सेप्ट असं आहे की बसमधून मी उतरत आहे आणि मी बॅनर चिटकवणार आहे आपल्या बसला. तर व्हिडिओमध्ये काय माहिती तुम्हाला पाहायला मिळणार आहे की नाही, पण मी प्रयत्न करेल की पूर्ण कव्हर करण्याचा. Okay, stay tuned guys. तर आम्ही पोहोचलो आहे आता तिसऱ्या लोकेशनवरती, जे की आता आपण इथे ते चिटकवणार आहे. तर याचा पूर्ण रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळणार आहे आपल्या इंस्टाग्राम पेजवरती. जे जे ही रील आहे ना, ते मी अपलोड करणार आहे आपल्या इंस्टाग्राम पेजवरती. तर तुम्ही जर अजून मला तिकडे फॉलो नसेल केलेलं तर नक्की फॉलो करून घ्या. रेडी आहे?
सगळं संपवून टाक.
संपलं का? थोडं थोडं लावा ना, तुम्ही तर जास्त लावत आहे.
तूच तर लावलं सगळं घड घड घड. मी तर थोडंसंच लावलं.
या लोकेशनवर आलेलो आहे आणि इथे आपल्याला चिटकवायचं आहे ते पोस्टर. पोस्टर म्हणजे खूप छोटा कागद आहे तो, तर इथे चिटकवायचा आहे तो. आणि जो याच्यानंतर लास्ट जो राहणार आहे तो कुठे चिटकवणार आहे आपण?
ऑफिस.
तो चिटकवू आपण ऑफिसला. तर चला, हे खूप अनकॉन्फिडंट आहे, भीती वाटत आहे यांना.
मला ऑफिस दिसलं पाहिजे. हा, भीती भीती नाही वाटत मला.
तर मी फुल कॉन्फिडंट आहे, फुल फुल कॉन्फिडंट आहे मी, तर काय टेन्शन नका घेऊ तुम्ही. फायनली आता पोहोचलो आहे ग्लॅमर स्टुडिओला, जिथे लास्ट जो आहे ना आपलं पोस्टर ते आम्ही लावणार आहे इथे. आणि पूर्ण गावामध्ये आपलं शूट करून झालेलं आहे. तर कसं म्हणजे पूर्ण याचा रिझल्ट कसा आहे तो मी अपलोड करणार आहे आपल्या इंस्टाग्राम पेजला, तर मला नक्की फॉलो करून ठेवा. आणि लास्ट सीन बाकी आहे, तर यावर लिहिलेलं आहे अधिक माहितीसाठी संपर्क नंबर आहे आणि आपला गावाचं नाव आहे. Ready for shoot? तर लास्ट हे इथे चिटकवायचंय मला. ओके, तर गाईज स्टे ट्यून.
या साईडला.
खूप जास्त थकली आहे कारण की आज पूर्ण गावात फिरली आहे मी because. So finally सगळं शूट झालेलं आहे आणि मी स्टुडिओवर आहे सध्या. तर आता वाजलेलं आहे 2 वाजलेले आहे आणि अजून जेवण बाकी आहे माझं. तर स्वयंपाक वगैरे मी सकाळी लवकर करून आलेली होती, कारण मला माहीत होतं की थोडंसं उशीरच होणार आहे आपल्याला, 2 तर वाजणारच आहे. तर राजवीर येतो 3 वाजेला. तर मी आता पटकन बघते की आपला फुटेजेस कशा आलेला आहे आणि कसं एडिट होणार आहे व्हिडिओ. तरी अर्धा एक तास मला इथे लागेल अजून. तर गाईज, तुम्हाला माझा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करून नक्की आपल्या मराठी मुलीला नक्की सपोर्ट करा. Thank you.